एक घटना आहे, 15 ऑगस्टचा दिवस असतो, भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन, म्हणजे या देशाला 79 वर्ष झालेत हा देश स्वातंत्र्य आहे. आणि या स्वातंत्र्यामध्ये आपल्याला संविधान मिळालं, जगातलं सगळ्यात मोठं संविधान आपल्याला मिळालं. फक्त संविधान मिळालं नाही तर ते इम्प्लिमेंटसुद्धा चांगल्या पद्धतीने झालेलं आहे, एकदम चांगल्या पद्धतीने ते इम्प्लिमेंट झालेलं आहे. प्रत्येकाला आपले मूलभूत अधिकार आहे, ज्याला आपण फंडामेंटल राईट म्हणतो. मग तुमच्याकडे समानतेचा अधिकार आहे, right to equality, right to freedom, स्वातंत्र्याचा अधिकार आहे. आणि मग एक राईट येतो, आर्टिकल 19, कलम 19 B 1B, right to form associations, right to assemble peacefully without arms and without hampering the unity of this nation. हा अधिकार तुम्हाला हे संविधान देतं, हा मूलभूत अधिकार आहे. दुसरा अधिकार देतं Article 21 of Indian Constitution, right to life, जगण्याचा अधिकार. फक्त जगण्याचाच नाही, right to life with dignity, त्या सन्मानाने जगण्याचा अधिकार तुम्हाला देतं. पहिला अधिकार आहे की तुम्ही आंदोलन करू शकता, Article 19(1)(b) of Indian Constitution. आणि मग जालना जिल्ह्यात 15 ऑगस्टच्याच दिवशी एक घटना घडते. पालकमंत्र्याचा ताफा अडवण्याचा एक आंदोलन चालू असतं. त्या आंदोलनकर्ता काहीतरी त्याची मागणी असेल, त्यांनी बऱ्याच पोलीस स्टेशनच्या घेऱ्या घातल्या होत्या, पण काहीच झालं नाही. शेवटी पालकमंत्र्यांनाच आपण निवेदन द्यायचं आणि या निवेदन देण्यासाठी हा आंदोलनकर्ता पालकमंत्र्यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न करतो. त्याला पोलीस पकडतात आणि पोलीस पकडत घेऊन जात असतात. त्यातल्या त्यात एक हिरोगिरी करणारा, सो कॉल्ड स्वतःला दबंग ऑफिसर समजणारा अनंत कुलकर्णी नावाचा DYSP officer, DYSP लेवलचा ऑफिसर आहे, म्हणजे शिकलेला आहे, त्यांनी संविधान वाचलेलं आहे, त्यांनी CrPCचे कायदे वाचलेले आहेत, त्यांनी प्रत्येक article of this Indian Constitution वाचलेलं आहे, त्यांनी MPSCची परीक्षा पास केलेली आहे आणि मग तो DYSP बनलेला आहे. किंवा त्याचा खूप मोठा एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे पोलीस खात्यात, त्याला सगळं माहिती आहे, कुठला कायदा कसा असतो, स्वातंत्र्य, नागरिकाला स्वातंत्र्य कसं आहे, नागरिकाची काय भूमिका, पोलिसांची काय भूमिका, हे सगळं त्याला माहिती आहे. आणि हे असूनसुद्धा मे बी मंत्र्यांच्या समोर शायनिंग दाखवायची आहे म्हणून त्या आंदोलनकर्त्याला घेऊन जात असतात आणि धावत धावत येऊन मागून त्याच्या कमरेत, त्याच्या कंबरख्यात लात मारतो. आणि मग बरेच प्रश्नचिन्ह उभे होतात. मला असं वाटतं की हा जो पोलीस ऑफिसर आहे यांनी सकाळी ध्वजारोहण केलं असेल आणि म्हटलं असेल, "एक साथ तिरंगे को सलामी देंगे, सलामी दे एक", आणि मग यांनी सलामी दिली असेल तिरंग्याला.
हात परत खाली केला असेल, राष्ट्रगीत म्हटलं असेल आणि परत आला असेल कुठेतरी ताफ्यामध्ये आणि ताफ्यामध्ये लात घातली असेल त्या आंदोलनकर्त्याला. ती लात घालताना तो वरून तिरंगा, हा जो तिरंगा तुम्ही बघताय, हा तिरंगाला लाज वाटत असेल की कुठल्या अधिकाऱ्याने मला सॅल्यूट घातला होता, कुठल्या अधिकाऱ्याने मला सलाम केला होता. मी या अधिकाऱ्याचा तिरंगा नाही आहे, कारण त्यांनी या संविधान वाचलंच नाही आहे. तुम्हाला असं वाटत असेल Article 19 of Indian Constitution, हे बघा काय म्हणतं, right to assemble peacefully and without arms, without hampering the unity of nation. हे संविधान सांगतं की तुम्हाला. मग संविधानाच्या कुठल्या कायद्याच्या कुठल्या कलमेने तुम्हाला सांगितलं की तुम्ही एखाद्या आंदोलनकर्त्याच्या कमरेत लात घालावी? कुठल्या CrPCचा कायदा तुम्हाला सांगतो की एखाद्या आंदोलनकर्त्याच्या कमरेत तुम्ही लात घाला? जेव्हा तुम्ही भ्रष्टाचार करता, जेव्हा तुम्ही टेबलाच्या खालून पैसे घेतात, जेव्हा तुम्ही हप्ते वसूल करता, तेव्हा तुमच्या कमरेत लात घालायला कोणी नाही आहे देशात. आणि मग फक्त मोठ्या मोठ्या मंत्र्या साहेबांच्या समोर, मंत्री महोदयाच्या समोर शायनिंग मारावी, स्वतःला दबंग ऑफिसर सांगावं लोकांना की बघा मी कसला भारी आहे, मी आंदोलनकर्त्याच्या कमरेत लात घालतोय. आणि त्या माणसाचे दोन मूलभूत अधिकार हिसकावून घेतोय. पहिला आहे आर्टिकल 19, कलम 19 आणि दुसरा आहे आर्टिकल 21 कलम 21, सन्मानाने जगण्याचा अधिकार. जोपर्यंत हे पोलीस प्रशासन न्यायपालिकेला हातात घेईल तोपर्यंत हे संविधान खरंच इम्प्लिमेंट होणार नाही. जोपर्यंत या देशातली मीडिया हे स्वातंत्र्य असणार नाही तोपर्यंत खरंच या देशाचं संविधान इम्प्लिमेंट होणार नाही. आणि या खरंच या देशाला संविधानाला जर न्याय पाहिजे असेल तर सगळ्यात पहिले न्यायपालिका, पोलीस प्रशासन, आपलं सिव्हिल प्रशासन आणि प्रत्येक नागरिकाची ही जबाबदारी आहे की प्रत्येकाने आपली जबाबदारी 100% पार पाडली पाहिजे. नाहीतर गाड्यानो हे संविधान कुठेतरी नंतर धोक्यात येईल आणि संविधान धोक्यात आला की मग हे सगळ्या बाकीच्या धर्म, पंथ, जात ह्या सगळ्या नंतरच्या गोष्टी आहेत. सगळ्यात पहिले आपण माणूस आहे, माणूस म्हणून आपल्या जगण्याचा अधिकार आहे आणि तो फक्त जगण्याचा नाही आहे, तो सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. आणि असे लायकी नसलेले काही पोलीस ऑफिसर्स, ऑफिसर बोलतोय पोलीस अधिकारी, जर असं कुणाचा सन्मान छिनवून घेत असतील तर यांच्यावर एक कडक कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद. जय हिंद.